बाळांनो, एका सभेमध्ये माझ्या साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहा, मला राज्यकर्ती जमात बनायचंय. मग मला प्रामाणिकपणे उत्तर द्या, इथं उपस्थित असणाऱ्या किती महिलांनी, किती पुरुषांनी त्यांच्या घराच्या भिंतीवरती लिहिलंय की मला राज्यकर्ती जमात बनायचंय? प्रत्येकाने हात वर करून सांगायचं की मी माझ्या घराच्या भिंतीवरती लिहिलंय मला राज्यकर्ती जमात बनायचंय. कोण कोण लिहिलंय हो? बघा, ही परिस्थिती आहे. खरं तर तुमच्याकडून झालेल्या या चुकीची जाणीव मला आल्याबरोबर झाली. का झाली माहितीये? कारण मी आल्याबरोबर तुम्हाला जयभीम केला, परंतु खरं सांगू का, तुमच्या जयभीमचा आवाज माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेलाच नाही हो. मी परत एकदा तुम्हाला जयभीम करून बघू का? मग बघायचं तुमचा आवाज माझ्या साहेबांच्या कानापर्यंत जातो की नाही ते. पाहायचं? मी करू परत एकदा जयभीम तुम्हाला? तर माझ्यातर्फे आपणा सर्वांना परत एक वेळेस जय भीम. आता बघा बघू कसा तुमचा आवाज अगदी माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेला, परंतु तो काय असा तसा गेला नाही हो. याला पण एक कारण आहे. याचं कारण काय आहे माहिती? तुमच्याकडून झालेल्या चुकीची जाणीव आत्ता तुम्हाला खऱ्या अर्थाने झाली, म्हणून तुमच्या जयभीमचा आवाज आता माझ्या साहेबांच्या कानापर्यंत गेला. खरं तर याच कोट्यावधी लेकरांची मी सुद्धा आई आहे. तुमच्या चुका माझ्या पदरात घेणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. म्हणून तुमच्याकडून झाली चूक मी सुद्धा ती पदरात घेते. परंतु आज मात्र आपण सर्वांनी एक मनामध्ये निश्चय करा की आज जरी तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवरती लिहिलं नसेल की मला राज्यकर्ती जमात बनायचंय, तरी पण आजपासून मात्र तुमच्या काळजावरती कोरून ठेवा की मला राज्यकर्ती जमात बनायचंय. कारण बाळांनो, माझा नातू प्रकाश आंबेडकर, माझा नातू भीमराव आंबेडकर, माझा नातू आनंदराज आंबेडकर, माझी नातसून अंजली आंबेडकर, माझा पंतू सुजात आंबेडकर, ही माझी सर्व लेकरं आज केवळ आणि केवळ तुम्हाला राज्यकर्ती जमात बनवण्याकरिता रस्त्यावरती उतरली आहेत हो. ही माझी सर्व लेकरं माझ्या साहेबांनी टाकलेल्या पावलावर पाऊल देऊन चालणारी आहे. म्हणून स्वतःच्या हाताच्या मुठी मजबूत करून त्या माझ्या लेकरांना मात्र खंबीरपणे साथ द्या आणि खऱ्या अर्थाने एक प्रबुद्ध भारत घडतानाचं दृश्य माझ्या साहेबांना पाहायला मिळवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा एक प्रामाणिक प्रयत्न करा, अशी विनंती मी आपणा सर्वांना कळकळून करते.